नमस्कार. आजपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा पंधरा दिवसाचा काळ हा पितृपक्ष असतो, ज्याला महालय पक्ष असे देखील म्हणतात. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत हा काळ श्राद्ध व तर्पण करण्यासाठी आणि पूर्वजांचे स्मरण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पितृपक्ष हा पूर्वजांचा सन्मान करण्याचा पवित्र काळ मानला जातो. या काळामध्ये अन्नदान करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. त्यासोबतच तर्पण करण्याला देखील अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. असे केल्याने त्यांना मोक्ष मिळतो अशी श्रद्धा आहे. पितृपक्षात श्राद्ध केल्याने पितरांचे ऋण फेडले जाते आणि पितृदोषातून देखील मुक्ती मिळत असते. त्यामुळे तुम्ही आवर्जून तुमच्या घरच्या पितृदेवतांचे श्राद्ध ज्या तारखेला असेल त्या तारखेला करावे. या काळात मीठ आणि इतर वस्तू दान केल्याने पितरांना प्रसन्न करता येते आणि नकारात्मक ऊर्जा देखील दूर होते. त्यामुळे दान आवर्जून करावे. त्यासोबतच या दिवशी अत्यंत प्रभावी उपाय करणे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. पितृपक्षाच्या या पंधरा दिवसात दररोज करा किंवा एकदा करा, परंतु या पंधरा दिवसाच्या दिवसातून एक दिवस आवर्जून करावे. आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू. पितृ भरभरून आशीर्वाद देतील आणि सर्व नकारात्मकता दूर होईल. चोवीस तासात सात पिढ्यांचा प्रखर पितृदोष देखील नष्ट होणार आहे. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये काय टाकायचे आहे आणि कोणत्या वेळेत टाकायचे आहे, संपूर्ण सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये ओम पितृदेवताय नमः हे लिहायला विसरू नका. यामुळे तुम्हाला पितृदेवतांचे देखील आशीर्वाद प्राप्त होतील. तुमच्या आयुष्यात दररोज तुम्हाला नवीन एक अडचण निर्माण होत असेल किंवा तुमचे कोणतेही काम पूर्ण होत नसतील, त्याबरोबरच तुमच्या काही इच्छा पूर्ण होत नसतील, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर नसेल, तुम्हाला प्रखर पितृदोष असेल, यामुळे घरामध्ये सतत नकारात्मकता, त्याचबरोबर सतत आजारपण निर्माण होऊ शकते, असे काही असेल, त्यासोबतच मुले सतत चिडचिड करत असतील किंवा नवरा बायकोंमध्ये सतत वाद होत असतील, तर अशा प्रकारच्या अनेक समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हा उपाय केल्याने सर्व नकारात्मकता दूर होते. हे पितृपक्षाचे पंधरा दिवस अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करा आणि या पंधरा दिवसात केल्यामुळेच तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्व नकारात्मकता दूर करण्यास आणि निश्चितच चांगले फळ प्राप्ती होण्यास कोणीही थांबवणार नाही. त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करा. अगदी साधी सोपी आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये असलेली वस्तू आपल्याला पाण्यामध्ये टाकायची आहे. जर घरात नसेल तर तुम्हाला किराणा दुकानावर सहज मिळून जाईल, तिथून तुम्ही घेऊन येऊ शकता. हिंदू धर्मात पितृपक्ष काळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या काळात कोणत्या गोष्टी करण्यास मनाई आहे, तर काही गोष्टी करणे अत्यंत शुभ मानले जाते, हे आपण थोडक्यात बघूयात. तर पितृपक्षाच्या या काळामध्ये पूर्वजांची आठवण काढून त्यांची पूजा करणे, तर्पण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यामुळे पितृदेवता प्रसन्न होतात आणि त्यांचं ऋण व्यक्त करावे, यामुळे देखील पितृदेवता प्रसन्न होत असतात. श्राद्ध पक्षात पितृपूजा, पितृतर्पण आणि पिंडदान हे सर्व पुण्यदायी मानले जातं. जे व्यक्ती श्राद्धकर्म करतात त्यांना पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि त्यांच्या पूर्वजांना जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो असे देखील मान्यता आहे. हिंदू धर्मात पितृपक्षाचा काळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या काळात काही कामे करणे अत्यंत अशुभ मानले जाते आणि काही कामे करणे शुभ मानली जातात. तर जाणून घेऊयात काय करावे, काय करू नये. पितृपक्षात ब्राह्मणाला अन्न, वस्त्र इत्यादी दान करून श्राद्ध करणे अत्यंत शुभ मानले जाते. श्राद्ध पक्षातील गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणे अत्यंत लाभदायक मानलं जातं. या काळात ब्रह्मचर्य पाळावं असं सांगितले जाते किंवा ज्यांच्या घरी श्राद्ध आहे, ज्या दिवशी आहे त्या दिवशी तुम्ही ब्रह्मचर्य पाळावे. ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी या काळात उज्जैन किंवा इतर धार्मिक स्थळांवर जाऊन पिंडदान करावे. गया हे देखील एक धार्मिक स्थळ आहे, तिथे बरेच जण पिंडदान करत असतात, तर तिथे जाऊन पिंडदान करणे शक्य झाल्यास आवर्जून करावे. या दिवसांमध्ये पवित्र नद्यांवर स्नान करण्याला देखील विशेष महत्त्व आहे, पण प्रत्येकालाच पवित्र नद्यांवर जाऊन स्नान करणे शक्य होत नसल्यास त्यांनी घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. ती मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्याआधी पितृपक्षात कांदा, लसूण आणि तामसिक पदार्थ सेवन करू नये. पितृपक्षात केस कापणं, नखं कापणं आणि दाढी करणं हे देखील टाळावं. या काळामध्ये सोने चांदी खरेदी करणं देखील अशुभ मानलं जातं. पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाच्या काळात नवीन घरात प्रवेश करणे देखील अशुभ मानले जाते. तर या गोष्टी आवर्जून टाळाव्या. त्यासोबतच या पितृपक्षाच्या काळामध्ये साखरपुडा, लग्न, मुंज आवर्जून टाळावे. कोणतेही शुभ कार्य या काळामध्ये करू नये. आजपासून पितृपक्ष सुरू झालेले असून एकवीस सप्टेंबरपर्यंत चालणार आहे. एकवीस सप्टेंबरला सर्व पितृ अमावस्या आहे. ब्रह्मपुराणानुसार प्रत्येकानेच आपल्या पूर्वजांची पूजा करायला हवी. तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे मृत्यू दिवस माहीत नसतील तर तुम्ही सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध करू शकता. ज्या व्यक्तींचे आईवडील हयात नाहीयेत त्यांनी तर्पण करावे. ज्यांचे आईवडील आहेत त्यांनी सूर्याला अर्घ्य द्यावे. दररोज सकाळी या पंधरा दिवस सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. ज्या व्यक्तीचे आईवडील दोघांपैकी एक असतील आणि एक हयात नसतील तर त्या व्यक्तीने दक्षिणेकडे तोंड करून तर्पण करावे. तर्पण करताना पाणी किंवा दूध वापरावे आणि त्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ आवर्जून टाकावेत. या काळामध्ये गाईला चारा खाऊ घालणे, त्याचबरोबर तुम्ही स्वयंपाक बनवला असेल तर पहिली भाकरी किंवा पोळी गाईला देणे खूप महत्त्वाचे मानले जाते. असे केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. हे सर्व करताना आणि काही प्रभावी उपाय करताना तुम्हाला मनोभावे करणे खूप महत्त्वाचे आहे. मनामध्ये कुठलीही शंका न ठेवता तुम्ही हे उपाय केल्यास निश्चितच तुम्हाला त्याचे चांगल्या प्रकारे शंभर टक्के फल प्राप्त होऊ शकते. पितृपक्षामध्ये दररोज एक दिवा दक्षिणेकडे आवर्जून लावायला हवा. असे म्हटले जाते की पूर्वज हे दक्षिण दिशेकडून आपल्या घराकडे येत असतात.
धर्मशास्त्रात असे सांगितले गेले आहे की देवांसारखीच शक्ती आपल्या पूर्वजांकडे देखील असते. ते आपल्याला श्राप पण देऊ शकतात आणि आशीर्वादही देऊ शकतात. त्यामुळे त्यांच्या चांगल्या शुभ आशीर्वादासाठी आपल्याला हे काम करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पितृपक्षाच्या या पंधरा दिवसात तुम्हाला जर शक्य असेल तर पवित्र नदीमध्ये स्नान करणे उत्तम मानले जाते. यामुळे पितरांच्या आत्म्यांना शांती मिळते. असे केल्याने शरीराचं आणि मनाचं शुद्धीकरण होत असते. शरीर पवित्र होते आणि पितरांचा आशीर्वाद मिळतो, जो आपल्या कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. पितृपक्षात केलेले स्नान आणि दान हे आपल्या पितृदेवतांचा आदर करण्याचे महत्त्वाचे मार्ग आहेत. हे केवळ धार्मिक कृत्य नसून पितरांचा आशीर्वाद मिळवण्याचा महत्त्वाचा क्षण आहे. पितृपक्षाच्या या पंधरा दिवसात घरामध्ये पाणी भरून ठेवणे देखील महत्त्वाचे असते. जिथे तुम्ही पाणी साठवता, पाण्याचा फिल्टर असेल, हंडा असेल किंवा माठ असेल, त्या ठिकाणी तुम्ही जागा रिकामी ठेवू नका. तिथे आपल्या पितरांचा वास असतो असे धर्मशास्त्रात सांगितले गेलेले आहे. म्हणून जेव्हा तुम्ही पाणी भरून ठेवता त्यामुळे पितर तुमच्यावर प्रसन्न होत असतात आणि त्या ठिकाणी तुम्हाला एक दिवा आवर्जून लावायचा आहे. पितृपक्षात तुम्हाला तीर्थक्षेत्रावर स्नान करण्यासोबतच दान करणे देखील महत्त्वाचे आहे आणि पिंडदान करणे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. हे स्नान करण्यासाठी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आहे आणि पितृदेवतांचे, साक्षात माता लक्ष्मीचे आणि भगवान विष्णूंचे नामस्मरण करायचे आहेत. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे गंगाजल टाकायचे आहे. गंगाजलामुळे तुमच्याकडून कळत नकळत घडलेल्या पापातून मुक्ती मिळते आणि त्यासोबतच तीर्थक्षेत्रावर स्नान केल्याचं पुण्यफळ प्राप्त होतं. त्यामुळे आपल्याला पितृदोष, वास्तुदोष आणि अनेक अडचणींवर मात करण्याची शक्ती मिळते. पितृपक्षाच्या या पवित्र काळामध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे काळे तीळ टाकणे. काळ्या तिळाची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामांपासून झाली होती असे शास्त्रात सांगितले गेलेले आहे आणि हे काळे तीळ आपल्या पितृदेवतांना देखील समर्पित असतात. जेव्हा आपण अशा प्रकारे काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करतो त्यामुळे पितृदोष, ग्रहदोष पूर्णतः नष्ट होतो आणि दारिद्र्यापासून देखील मुक्ती मिळते. लक्ष्मी प्रसन्न होते, कारण काळ्या तिळाला दारिद्र्यनाशक मानले जाते. पंधरा दिवसामध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे काही गोष्टी आवर्जून पाळाव्यात. स्नान करताना तुम्हाला तुमच्या उजव्या खांद्यावर सुरुवातीला पाणी टाकायचे आहे व नंतर डाव्या खांद्यावर टाकायचे आहे. त्यानंतर संपूर्ण स्नान करायचे आहे. स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर अतिशय साधा आणि प्रभावी उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.